हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या. आजच्या लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शाईपासून तूप कसं बनवायचे ते दाखवत आहे. पण तू इथं ब्लेंडरनं मला लोणी काढून देत आहे. शाई पहिल्यांदा फ्रीजरमधून बाहेर काढून रूम टेम्परेचरला एक चार पाच तास ठेवायचं. ब्लेंडरच्या साह्यानं लोणी काढणं एकदम सोपं जातं आहे, खूप भांडी राड होत नाहीत, नाहीतर मिक्सरमध्ये खूप राडा होतो आहे, म्हणून ब्लेंडरच्या साह्यानं सोपं जातं आहे. शाई फिरवून झाली की लोणी असं एकजीव करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. नंतर ते लोणी गॅसवर ठेवून त्यामध्ये तुळशीची पानं चार पाच, लवंग दोन आणि वेलदोडे असं टाकून घ्यायचं, त्यामुळे सुगंध चांगला येतो. गॅस मिडियम आचेवर ठेवून सारखं त्याला वरचेवर हलवत राहायचं. सारखं असं हलवत राहिलं की खाली ते शाईचं चिटकत नाही, त्यामुळे त्याला सारखं हलवत राहायचं. खरपूस असा कलर आल्यानंतर त्याला बंद करायचं आणि नंतर ते तूप वतून घ्यायचं. तर बघू शकताय, खूप छान असं खमंग रवाळ तूप तयार झालेलं आहे.